आणि नंतर मग या दोन ग्रामपंचायतींनी ठराव दिलेला आपल्याला की आमचाही समावेश या ग्रामपंचायत करण्यात यावा. मग त्यानुसार आपण त्यांचे ठराव घेऊन कुयलो आणि कांबारे या दोन्ही ग्रामपंचायत आपण या योजनेत समाविष्ट केले. की आबिटघर आणि सतरा गावे अशी योजना झालेली आहे.
बरोबर आहे आता.
त्या गावांचा समावेश आहे. आणि कुयलो आणि कांबारे या इथेही आपल्या टाक्यांचं काम झालेलं आहे. तर ही पुढची अडचण मी आपल्याला योजनेची माहिती देतो
नाही, म्हणजे आपण आता गिव्ह अँड टेक करूया, बरोबर आहे? की साधारणतः ह्या योजनेला एकूण रक्कम किती आहे?
की पूर्ण म्हणजे डी पी आर, म्हणजे आम्ही जो बोलतो की प्रकल्प पूर्ण डी पी आर म्हणून आम्ही त्याला बोलतो, त्याची एकूण किंमत आहे पंचवीस कोटी सत्तर लाख. आणि निविदेची किंमत म्हणजे जो टेंडर दिलेला आहे तो बावीस कोटीचा आहे, बावीस कोटी एकोणचाळीस लाख. आणि वरची जी अमाऊंट आहे ती जी ज्या वेगवेगळ्या परमिशनसाठी आहे, इलेक्ट्रिशियन किंवा पी डब्ल्यू डी किंवा इतर ज्या विभागाच्या ज्या परवानगीज आहेत त्यासाठी ती वेगळी राखीव रक्कम केली, ती वेगळी आहे. आणि टेंडर जो दिलेला आहे तो बावीस बावीस कोटी एकोणचाळीस लाखाचा टेंडर आहे,
म्हणजे बावीस कोटी एकोणतीस लाखामध्ये आपल्याला ही एकोणचाळीस लाखामध्ये आपल्याला ही योजना पूर्ण करणे, बरोबर आहे?
एकोणचाळीस एकोणचाळीस लाख योजना करायची. हो,
मग आम्हाला आता ज्या जागेतून पाण्याचा सोर्स आपण घेतलेला आहे, बरोबर आहे, त्या ठिकाणापासून तर ज्या ठिकाणी आपण ते वॉटर फिल्टरेशन करणार आहे, बरोबर आहे, तिथपर्यंतची लाईन आपण टाकली का?
त्याचा आत्ता आपल्याला परवानगी भेटलेली आहे. म्हणजे क्लिअर झालेला नव्हता तो रस्ता, म्हणजे मध्ये फॉरेस्टचा इश्यू होता, त्याच्या प्रायव्हेट लँड आहे. त्याच्यानंतर आपला जो मेन रोड गेलेला आहे, जे शरीफपाडा तो
आबिटघर शिरीषपाडा ते जॅकवेलपर्यंत.
जाकवेलपर्यंत, जाकवेलपर्यंत
हां,
नाही, जो हायवे जो
हायवे घेऊन
शापूर शापूर जो हा म्हणजे आता हायवे जो आहे त्याची परवानगी पुढे आपल्याला उशिरा भेटली. तो एकाने मध्ये थोडंसं प्रायव्हेट लँड इश्यू आहे, त्याचा आमचा जो हे झालेला आहे तिथून आम्हाला क्लिअरन्स भेटला आहे, तिथून आपली लाईन टाकून झालेली आहे. म्हणजे पुण्याच्या पुढून आपण लाईन चालू केलेली आहे. मध्ये सावरखांड आणि गोळेघर हा फॉरेस्ट लँड आलेला आहे, त्याची आता आपल्याला परवानगी प्राप्त झाली आहे. तो एक मधला गोष्ट राहिला. आणि आबिटगरच्या इथे एक बालाजी फार्म फार्मच्या इथे आपल्याला थोडीशी अडचण केलेली आहे, ते आपल्याला काम स्टॉप केलं आहे. आणि त्याच्याही पुढे एक पाटील म्हणून त्यांनी आता थोडं काम अडवलेलं आहे.
बरं, मग ही ही लाईन घेताना त्या भागातली तुम्ही जिथे आम्हाला सांगताय त्या भागातली लाईन घेत असताना आपण पी डब्ल्यू डीला त्याचे पैसे भरले का?
आपण ती ग्रामपंचायतीला त्याची कल्पना दिलेली होती. पी डब्ल्यू डीला आपण पैसे भरलेले आहेत आणि रीतसर त्यांनाही आम्ही त्याची कल्पना दिलेली आहे.
हां,
त्यांनी मध्ये येऊन म्हणजे आमचे सर्वेही झाले की तुम्ही जो त्याची रोडची जी बॉर्डर आहे ती पी डब्ल्यू डीच्या हद्दीत येते, त्याच्यामध्ये तुम्ही पाईप टाका म्हणून आपल्याला सांगितलेलं, त्यानुसार आपण काम चालू केलं.
बरं.
पुढे येऊन आता ते थोडंसं लँड इश्यू झालेलं आहे.
मग मग जर साहेब ते पाईप टाकण्याचं काम तुमचं आहे, बरोबर आहे? आणि ते टाकत असताना जर आपण पीडब्ल्यू डीला जर त्याचे पैसे वर्ग केले असतील तर मग प्रायव्हेट लँडचा इश्यू येतो कुठे? रोड मार्जिनमध्ये जर तुम्ही ते करत असाल, रोड मार्जिनमध्ये जर तुम्ही करत असाल तर तुम्ही तसं संबंधितांना घेऊन पोलीस बंदोबस्त घ्यायला करा, लोकांची अडचण नाही होणार ना.
रोड मार रोड मार्जिनमध्ये होतं ते. पुढचे तर म्हणजे आता तोच आहे की म्हणजे आता पीडब्ल्यू डी
मग कोण तर चला, मी उद्या उठून मी माझी जागा नाहीये, रोड मार्जिनची जागा आहे, मी उद्या तुम्हाला जर अडचण निर्माण केली तर तुम्ही काय ते कामच करणार नाही का?
आम्ही त्याची पुढची प्रोसिजर सुरू केलेली आहे.
करावीच लागेल तुम्हाला.
दुसरी एक आमची अडचण अशी आहे का तिथे खालून दोन एम एस सी बीच्या लाईन्स केलेल्या आहेत.
हा,
ती एक मोठी अडचण झालेली आहे की आम्हाला तिथे खाली जाता येत नाही. ती अडचण ती दोन्ही बाजू नाही ते
तर त्याला पर्याय काय? लोकांना आपल्याला पाणी देत असताना तुम्ही जी अडचण सांगता एम एस सी बीच्या लाईनची, त्याला पर्याय काय?
की एक तर आम्हाला मग एम एस सी बीशी आमचं बोलणं झालेलं आहे. पुढे एक कंपनी आहे, त्या कंपनीचा थोडा विरोध आहे. आम्हाला म्हटलं दोन दिवस तुम्ही शटडाऊन द्या, म्हणजे आम्ही आमची लाईन टाकून देतो. तो ते एक आहे, तेवढा एक मोठा तेवढा पोर्शन झाला.
मग हा विषय कोणाच्या स्तरावरचा आहे?
हा आता कार्यकारी अभियंत्यांना आम्ही ची कल्पना दिलेली आहे, त्याचाही मार्ग आम्ही काढतो.